हॅलो फ्रेंड्स, तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आहात आजचा बेत आहे तुमच्या आमच्या आवडीचा असा मिसळपाव. आणि ही मिसळ मी विकतचा कोणताही मसाला न वापरता अगदी घरच्या घरीच बाहेर जशी मिसळ सेंटरमध्ये मिळते ना तशीच्या तशी मिसळ बनवलेली आहे. आणि ह्यासाठी जो मसाला लागणार आहे तो सुद्धा आपण घरच्या घरीच तयार करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय की आपल्या ह्या मिसळीला किती छान अशी तर्री आलेली आहे. तर अशी ही मिसळ कशी बनवायची ते आज आपण पाहूया. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Marathi Vlogwale Shraddha and Prakash. तर मसाला करण्यासाठी इथे एक गट्टा लसूण म्हणजे साधारण चौदा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहेत, एक इंच अद्रक आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एवढं असं सुकं खोबरं घेतलेलं आहे. हा मसाला वापरून तुम्ही अगदी बाहेर जशी मिसळ बनते ना तशीच मिसळ तुम्ही घरच्या घरी झटपटरित्या बनवू शकता. तर हे झालं मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य. आता आपण वळूया कृतीकडे. तर ह्या ठिकाणी मी सुकं खोबरं जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता एका स्वच्छ प्लेटमध्ये आपण हे खोबरं किसणीच्या सहाय्याने किसून घ्यायचं आहे. बरेच जण काय करतात ना, हे जे खोबरं आहे ते अख्खच्या अख्खच गॅसवर ठेवून भाजून घेतात आणि मग त्याचे तुकडे करतात किंवा आधी तुकडे करून मग ते गॅसवर भाजून घेतात. पण इथे आपण खोबरं किसून घेत आहोत जेणेकरून खोबरं सगळ्या बाजूने व्यवस्थित असं भाजलं जाईल. जेव्हा आपण हे खोबरं कापून किंवा आधी हे खोबरं जेव्हा आपण भाजून घेतो ना तर ते करपून गेलेलं असतं किंवा इवन जेव्हा आपण हे खोबरं असं कापून मग ते भाजतो ना तेव्हा सुद्धा हे खोबरं व्यवस्थित सगळ्या बाजूने असं भाजलं जात नाही. सगळं खोबरं किसून झालेलं आहे आणि आता हे खोबरं मी वाटीप्रमाणे तुम्हाला दाखवणार आहे की किती लागेल. तर इथे ही एक कप मेजरमेंटची वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी असं हे खोबरं भरलेलं आहे. फार असं दाबून नाही भरलंय, अगदी वरच्यावरच मी हे खोबरं भरलंय. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक कपला थोडंसं असं कमी आपण इथे खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर मग आता इथे मी एक नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्या पॅनमध्ये मी लसणाच्या पाकळ्या छान अशा भाजून घेणार आहे. लसूण भाजून होईपर्यंत इथे आपण कांदा कापून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे. ह्या कांद्याचा मागचा आणि पुढचं टोक कापून घ्यायचा आहे आणि कांदा छान असा सोलून घ्यायचा आहे. कांदा सोलून झाल्यावर आपण ह्या कांद्याचे उभे पातळ काप करून घेणार आहोत. आपण ह्या ठिकाणी पातळ काप करायचे आहेत जेणेकरून जेव्हा आपण हा कांदा भाजू ना तर तो सगळ्या बाजूने छानपैकी असा भाजला जाईल. तर ह्या ठिकाणी कांदे आपले कापून झालेले आहेत आणि मध्ये मध्ये लसूण सुद्धा आपण हलवायचे आहेत जेणेकरून ते करपले जाणार नाही.
हे लसूण भाजत असताना गॅसची आच मध्यम ठेवायची आहे, जेणेकरून लसूण सगळ्या बाजूने छानपैकी भाजले जातील. लसूण पूर्णपणे भाजण्यासाठी साधारण दोन ते तीन मिनिटं लागतात, पण आपण जेव्हा लसूण सत्तर ते ऐंशी टक्के भाजले जातील ना, त्यानंतर आपण लगेच ह्यामध्ये बारीक कापलेल्या अद्रकचे तुकडे घालून घेणार आहोत आणि हे दोन्ही छान असं भाजून घ्यायचे आहे. गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे आणि लसूण आणि अद्रक मस्त असं भाजून झालं की मग आता ह्यामध्ये आपण बारीक उभा कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे आणि हा कांदासुद्धा छानपैकी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांद्यामधलं पाणी सुकत नाही तोपर्यंत साधारण आपल्याला हा कांदा असा भाजून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की सतत दोन ते तीन मिनिटं आपण हा कांदा भाजून घेतलेला, त्यामुळे आता हा कांदा हलकासा गुलाबी रंगाचा झालेला आहे. तर पुढचे पाच ते सहा मिनिटं अजून मी हा कांदा भाजून घेतला आणि आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की आपला कांदा व्यवस्थित छान असा सोनेरी रंगाचा झालेला आहे. ह्या ठिकाणी कांद्यातलं सगळं पाणी असं सुकून गेलेलं आहे आणि कांदासुद्धा छान हलका असा कुरकुरीत झालेला आहे. तर ह्या ठिकाणी जेव्हा आपला हा व्हिडिओमध्ये कांदा जसा दिसत आहे तसा झाला की समजायचं की हा कांदा आता व्यवस्थितपणे आपला भाजून झालेला आहे. आता हा कांदा, लसूण आणि अद्रकचं जे मिश्रण आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढून झाल्यावर हे अद्रक, लसूण आणि कांदा पूर्णपणे थंड करायला ठेवायचा आहे आणि ह्या ठिकाणी त्यानंतर आपण आता खोबरं भाजून घेणार आहोत. लक्षात ठेवा, खोबरं भाजत असताना गॅसची आच पूर्णपणे स्लो ठेवायची आहे आणि खोबरं सतत चमच्याने हलवत राहायचं आहे. जर तुम्ही खोबरं भाजत असताना गॅस फास्ट ठेवला किंवा ते सतत हलवलं नाही तर खोबरं जळून जाण्याची शक्यता आहे. तसेच खोबरं भाजत असतानाच आपण ह्यामध्ये पाव चमचा धना, एक मोठा चमचा बडीशेप आणि पाव चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण पुढच्या अर्ध्या ते एक मिनिटासाठी छानपैकी असं भाजून घेणार आहोत किंवा तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत खोबरं छान असं सोनेरी रंगाचं होत नाही. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपलं हे खोबरं छान असं भाजून झालेलं आहे आणि ह्या ठिकाणी मी गॅसची आच मंद करून घेतली आणि आता हे खोबरं आपण प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपण प्लेटमध्ये खोबरं आणि कांदा, लसूण, अद्रक जे आहे ते थंड करायला ठेवलं.
त्यानंतर आता इथे मी साधारण दोन वाटी मूग घेतलेले. तसेच दुसऱ्या बाउलमध्ये तुम्ही बघू शकता की इथे मी मोड आलेली मटकी, चणे आणि सफेद वाटाणे घेतलेले आहेत. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपल्या ह्या मटकीला आणि मूगला किती छान असे मोड आलेले आहे. तर ह्यासाठी मी काय केलं ना, मूग जे आहे ते साधारण आठ ते दहा तासांसाठी भिजत ठेवले आणि मग पुढच्या पाच ते सहा तासांसाठी ते असे एका भांड्यामध्ये बंद करून ठेवले, जेणेकरून त्याला मोड येतील. आणि मटकी, चणे आणि सफेद वाटाण्यांसोबत सुद्धा मी असंच केलेलं आहे. तर ह्या ठिकाणी मी मटकी, सफेद वाटाणे आणि चणे एकत्र एका वाडग्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता थोडंसं असं पाणी टाकून कुकरला दोन शिट्या करून घेणार आहे. जर फक्तच मटकी असती ना तर ही मटकी आपण गॅसवर पंधरा ते वीस मिनिटांसाठी शिजवून घेतली असती, पण ह्या ठिकाणी सफेद वाटाणे आणि चणे असल्यामुळे आपण कुकरला शिट्या करून घेणार आहोत. तसेच बाजूला पाणी टाकून आपण मूग देखील शिजवून घेत आहोत. मूग लवकर शिजत असल्यामुळे आपण ते कुकरला न लावता गॅसवरच डायरेक्ट शिजवून घेत आहोत. त्यानंतर आता इथे आपण ग्रेव्हीची तयारी करणार आहोत. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी चार मोठे कांदे घेतलेले आहेत आणि सोबतच दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे कांदे बारीक असे कापून घ्यायचे आहेत. साधारण अर्धा तास होऊन गेलेला आहे आणि मगाशी जे आपण खोबरं, लसूण, अद्रक, कांदा जो थंड करायला ठेवलेला ना तो थंड झालेला आहे आणि आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आणि ह्या ठिकाणी मी हा मसाला छान असा बारीक वाटून घेतलेला आहे. मी ह्यामध्ये पाणी बिलकुल वापरलेलं नाही आहे. तुम्हाला जर अगदीच वाटलं तर तुम्ही साधारण अर्धा ते एक चमचा फक्त वाटून होईल एवढंच पाणी ह्यामध्ये टाकायचं आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारे आपला हा मसाला तयार झालेला आहे. साधारण पंधरा ते वीस मिनिटं मूग आपले शिजून घेतले आणि मग त्यानंतर हे मूग एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून जास्तीचं पाणी सगळं निथळून जाईल. नंतर इथे मी एक पॅन गरम करायला ठेवला. पॅन चांगला गरम झाला की ह्यामध्ये चार ते पाच मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. चांगलं गरम झालं की मग ह्यामध्ये पाव चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं असं तडतडायला हवं. जिरं तडतडलं की मग ह्यामध्ये आपण बारीक कापलेला कांदा टाकून घेत आहोत. आता हा कांदा छानपैकी साधारण तीन ते चार मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्याचा कच्चेपणा जो आहे तो सगळा निघून जाईल. आपला कांदा परतत आहे आणि तोपर्यंत इथे मी दोन मोठे पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत आणि हे टोमॅटो मी स्वच्छ धुवून बारीक बारीक कापून घेतलेले आहेत. मिसळ करताना टोमॅटो जो आहे तो थोडा जास्तच घ्यायचा आहे कांद्यापेक्षा.
तर ह्या ठिकाणी मध्ये मध्ये आपण हा कांदा चमच्याने हलवायचा आहे, जेणेकरून कांदा करपला जाणार नाही आणि गॅसची आच जी आहे ती स्लो ठेवायची आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की आपला हा कांदा हलकासा गुलाबी सोनेरी रंगाचा झालेला आहे आणि हा कांदा ट्रान्सपरंट सुद्धा झालेला आहे. ह्याच स्टेजला आपण इथे बारीक कापून घेतलेले टोमॅटो घालून घेणार आहोत आणि टोमॅटो सुद्धा आपण कांद्याप्रमाणे छान असे परतवून घ्यायचे आहेत किंवा तोपर्यंत परतवायचे आहे जोपर्यंत टोमॅटोचा पूर्णपणे असा गाळ होत नाही. तर ह्या ठिकाणी मी अगदी चिमूटभर असं मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजले जातील. तुम्ही नुसतंच टोमॅटो मीठ न टाकता सुद्धा शिजवून घेऊ शकता. आणि ह्या ठिकाणी गॅसची आच थोडी अशी फास्ट ठेवायची आहे आणि टोमॅटो सतत असे परतवून घ्यायचे आहेत. हे टोमॅटो शिजण्यासाठी मला साधारण सात ते आठ मिनिटांचा कालावधी लागला. तुम्हाला कमी किंवा जास्त वेळ सुद्धा लागू शकतो. तसेच टोमॅटोला जेव्हा इथे गाळ झाल्यानंतर तेल सुटेल ना, तेव्हा समजायचं आहे की आपले हे टोमॅटो पूर्णपणे असे व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. तर ह्या ठिकाणी मी तयार केलेला आपला कांदा खोबरं लसूण मसाला टाकत आहे आणि चमच्याच्या प्रमाणे जर तुम्ही बघाल ना तर मी सात ते आठ चमचे हा मसाला टाकलेला आहे. हा मसाला तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये केला असेल तर इतर भाज्यांसाठी सुद्धा वापरू शकता. अशा ह्या मसाल्यामुळे ना आपल्याला विकतच्या बाहेरच्या वेगळा असा मसाला ह्यामध्ये टाकायची गरज लागत नाही. आता हा मसाला छानपैकी असा परतवून घ्यायचा आहे. तर साधारण तीन ते चार मिनिटांसाठी हा मसाला मी परतवून घेतलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या ह्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता वेळ झाली आहे सुके मसाले टाकायची. तर सुक्या मसाल्यांमध्ये सर्वप्रथम मी पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. सोबतच अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे, हा ऑप्शनल आहे. त्यानंतर मग ह्या ठिकाणी मी घरगुती लाल तिखट जे असतं आपलं नेहमी जे आपण जेवणासाठी वापरतो ते टाकून घेत आहे. तर ह्या ठिकाणी मी दीड चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मला कसं आहे ना मीडियमच अशी मिसळ आवडते, त्यामुळे मी दीड चमचाच लाल तिखट टाकलेलं आहे. आता हे सगळं छानपैकी परतवून घ्यायचं आहे. ही सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेप आहे मिसळची, जिथे आपण हे मसाले छानपैकी तेलामध्ये परतवून घेतो. तर साधारण हे मसाले स्लो गॅसवर दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायचे आहेत. मसाला छानपैकी असा परतून झाला की मग ह्यामध्ये उकडलेले मिक्स कडधान्य टाकायचे आहेत. आणि जर तुम्ही मेजरमेंटच्या हिशोबाने गेलात ना तर ह्या ठिकाणी मी आहे ना दीड कप हे जे कडधान्य होते उकडलेले ते टाकलेले आहेत. आता हे कडधान्य जे आहेत ते छान असे परतवून घ्यायचे आहेत साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी, जेणेकरून सगळा मसाला हा सगळ्या कडधान्य व्यवस्थितपणे लागला जाईल.
मिक्स करताना आपल्याला हे हळूवार हातानेच मिक्स करायचं आहे, कारण ह्या ठिकाणी आपण मोड आलेले कडधान्य वापरलेले आहेत. मटकी आणि इतर कडधान्य छान असे परतून झालेले आहेत. त्यानंतर आता इथे मी उकडलेले मूग टाकत आहे. मूग आपण शेवटला टाकायचे आहेत, कारण जर आपण मूग आधीच टाकले ना तर ते उकडलेले असल्याने गाळ होतो. तर हे मूग व्यवस्थित असे छान परतवून घ्यायचे आहेत साधारण अर्धा मिनिटांसाठीच आणि गॅसची आच जी आहे ती स्लोच ठेवायची आहे. ह्या ठिकाणी मी मेजरमेंटनुसार तुम्ही जाल तर एक कप उकडलेले मूग घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपला हा मिसळचा बेस तयार झालेला आहे. काही जण काय करतात ना, ह्यामध्ये मीठ टाकून ही भाजी वेगळी आणि रस्सा वेगळा असा बनवतात, पण मी असं न करता रस्सा आणि ही भाजी एकत्रच करून घेणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे मी जे कडधान्य वापरलेले आहेत ना तर ते तुम्ही कमी जास्त सुद्धा वापरू शकता. त्यानंतर मग आता ह्यामध्ये मी एक लिटर पाणी घालून घेत आहे. साधारण मेजरमेंटच्या नुसार आठ ते दहा कप पाणी मी ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि बॉटलनुसार जर तुम्ही बघाल ना तर एक पूर्ण प्लास्टिकची बॉटल भरण्यासाठी एक कप कमी एवढं असं पाणी मी ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून झाल्यावर आपल्याला हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची आच जी आहे ना ती मीडियम ठेवायची आहे सुरुवातीला. सुरुवातीच्या साधारण एक ते दोन मिनिटांसाठी गॅसची आच जी आहे ती मध्यमच ठेवायची आहे आणि हे सगळं छान असं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ह्या ठिकाणी मी मीठ टाकून घेत आहे. मी मीठ शेवटलाच टाकलेलं आहे, जेणेकरून आहे ना आपल्याला एक अंदाज येतो की आपण ह्यामध्ये पाणी टाकलं आहे तर पाण्यानुसार आपल्याला किती मीठ लागेल. तेच जर आपण जर मटकीची किंवा हे जे कडधान्य टाकलेले त्यावेळी जर मीठ टाकलं असतं ना तर पटकन असा अंदाज आला नसता की किती मीठ लागेल, म्हणून ह्या ठिकाणी मी सगळ्यात शेवटीच मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून झाल्यावर मी ह्यामध्ये कढीपत्ता टाकत आहे. मी सर्वात शेवटी कढीपत्ता टाकते जेणेकरून त्याचा वास छान असा आपल्या ह्या मिसळला लागेल. आणि कढीपत्ता जो आहे साधारण आठ ते दहा पानं मी ही कढीपत्त्याची स्वच्छ धुवून टाकलेली आहे. कढीपत्ता टाकून झाल्यावर आता आपण ही मिसळ छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅसची आच जी आहे ती फास्ट ठेवायची आहे, जेणेकरून ही मिसळ छान अशी शिजली जाईल. तर ह्या ठिकाणी ही मिसळ मी साधारण पाच ते सात मिनिटांसाठी व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपल्या ह्या मिसळला किती छान अशी तर्री आलेली आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे, तोही विकतचा कोणताही मसाला न वापरता. तर अशी ही घरच्या घरी घरचा मसाला वापरून अगदी बाहेर मिळते तशी मिसळ तुम्ही एकदा बनवून नक्की ट्राय करा.
आपल्या ह्या मिसळला तर्रीसुद्धा किती छान आलेली आहे. तर अशी ही तर्रीदार मिसळ तुम्ही घरच्या घरी नक्की बनवून ट्राय करा आणि ती कशी झाली आहे हे आम्हाला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. तसंच बेल आयकॉनला क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर ह्या ठिकाणी मी ही मिसळ एका खोलगट प्लेटमध्ये सर्व करून घेत आहे. आ हा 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 दिसायला किती छान दिसत आहे ना, आणि तरी तर बघा किती छान अशी झालेली आहे. मला तर असं वाटतंय की मी ही मिसळ कधी खातीये आणि कधी नाही. तर अशी ही मिसळ तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मला खात्री आहे की तुम्हाला ही मिसळ खरंच खूप आवडेल. तर अशी ही मिसळ तुम्ही फरसाण, कांदा, लिंबू, कोथिंबीर सोबत ही सर्व करू शकता. आणि अशा प्रकारे आपली ही मिसळ पावसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.